इथे मी गाजर घेतलेत, गाजर मटर बनवते. आता यांना आपण असं छिलून घेऊया गाजरला. इथं गाजर आता मी छिलून घेतलेत. आता यांना आपण असं कापून घेऊया. आता इथं भाजी टाकायला मी टमाटे असे घेतलेत, 2 टमाटे घेतलेत. यांची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. त्याच्यात आता अद्रक टाकायचे आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतलाय. आता याची आपण अशी पेस्ट करून घेऊया. इथं आता मी कढई ठेवली, याच्यात आपण तूप टाकूया आणि थोडंसं तेल पण टाकते मी याच्यात. मग ते असं गरम झालं का याच्यामध्ये आपण जिरं टाकूया. जिरं टाकून घेतलं का आता याच्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे. बारीक चिरून कांदा घेतला एक कांदा बी टाकूया आणि कांदा असा चांगला परतून घेऊ. आता कांदा पण परतला. इथं हळद आणि धनिया पावडर लाल मिरची घेतली, टाकून देऊया याच्यात. यांना बी आपण परतून घेऊ मसाल्यात तेलामध्ये. आणि आपल्याला आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, मसाले नाही जळा म्हणून. पाणी टाकून याला आपण हे करून घेऊ, चांगलं शिजवून घेऊ. आता इथे मी टमाट्याची पेस्ट करून घेतली होती, ही टाकूया याच्यात. आणि आता ह्याच्यात मीठ टाकूया चवीपुरतं. आणि याला आपण आता सगळं मिक्स करून परतून घेऊया. मीठ टाकलं याच्यात आता. आता याची मसाला चांगला परतून झाला, याच्यात आपण वाटाणे टाकूया. आणि हे गाजर असं बारीक करून घेतलेत मी. आणि याला आपण 2-3 मिनिटं मसाल्यामध्ये परतून घेऊ. तिथं आता 2-3 मिनिटं झालेत. आता याच्यात आपण पाणी टाकूया. भाजी तुम्हाला रशाची सुकी कशी करायची ते आपल्यावर आहे. आणि याच्यावरती आपण आता गरम मसाला टाकूया थोडासा. आणि याला आपण भाजीला 5-6 मिनिटं शिजवून घेऊ. आता बघा आपली भाजी झाली आहे. आता याच्यात मी कसुरी मेथी आणि कोथिंबीर हे पण टाकून देऊ याच्यावर आणि मिक्स करून घेऊ. तयार आहे आपली गाजर मटरची भाजी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.